नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मस्त मजेत. आज आमच्यासाठी स्पेशल दिवस आहे आणि तुम्हाला समजलंच असेल कॅप्शन वाचून की आज काय आहे. आज आहे आमच्या अहोंचा बड्डे, म्हणूनच आम्ही बाहेर चाललेलो आहे आणि कुठे चाललेलो आहे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनलवरती ल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि आम्ही आलेलो आहे अहिल्यानगरच्या अशा छानशा हॉटेलमध्ये. त्याचं नाव आहे झायका हॉटेल, प्युअर व्हेज आहे. आणि तुम्ही जर अहिल्यानगरचे असाल तर ह्या हॉटेलला नक्की व्हिजिट करा. आणि तुम्ही जर व्हेजिटेरियन असाल तर ह्या नक् हॉटेल खूप तुमच्यासाठी बेस्ट आहे आणि खूप शांत आहे, निवांत आहे. आणि हे येतं बालिकाश्रम रोडला बुतकरवाडी म्हणून आहे, त्या साईडला येतं, थोडं आउटसाईड आहे, पण हॉटेल एक नंबर आहे. हॉटेल तुम्ही बघू शकता, एवढं शांत निवांत असं हॉटेल कुठंच भेटू शकत नाही आणि खूप सुंदर असा नजारा आहे. जर फॅमिलीसाठी येणार असाल तर खूप बेस्ट आहे. आणि तिथे तुम्ही बर्थडे पार्टी पण करू शकता, तुम्ही बेबी शॉवर पण करू शकता, सगळं अवेलेबल आहे तिथे. माझ्याकडे कॉन्टॅक्ट नंबर नाही आहे त्यांचा, पण मिळाला तर मी तुम्हाला नक्की शेअर करेल. आणि खूप सुंदर असं हॉटेल आहे, लहान मुलांसाठी पण एकदम बेस्ट आहे आणि तिथलं फूड पण छान आहे, तुम्ही बघू शकताय. आणि रेट पण तिथले रिजनेबल आहे, म्हणजे एकदम व्यवस्थित आहे, जास्त पण नाही आहे आणि आपल्याला परवडेल असंच आहे. आणि फूड एक नंबर आहे, पैशाच्या मानाने एक नंबर जेवण आहे. आणि तुम्ही बघू शकताय, ऑर्डर दे दिलेली आहे आणि तोपर्यंत आम्ही म्हटलं फोटो सेशन करूया. छान होतं बड्डेचं, मागं बॅनर पण होतं, म्हटलं आपण पण फोटो काढून घेऊया, बड्डे सेलिब्रेशनसाठी आलेलोच आहोत तर दो दोन तीन फोटो पण काढणं होईल. आणि तोपर्यंत मी तुम्हाला हॉटेलची टूर देत आहे, बघू शकताय. आत्विकचे आणि आत्विकच्या बाबांचे फोटो सेशन सुरू होते आणि इकडे मी तुम्हाला हॉटेलची टूर देत होते आणि खूप सुंदर असं होतं आणि आत्विकसुद्धा एन्जॉय करत होता आणि खूप शांत वाटत होतं, एकदम रिलॅक्स वाटत होतं, तुम्ही बघू शकताय.
आणि आम्ही आता जेवणाची वाट बघतोय, म्हणजे कधी जेवण येईल आणि कधी आम्ही खाऊ, टेस्ट करून तुम्हाला सांगेल. पण खूपच टेस्टी होतं. हा व्हिडिओ एक दिवस लेट येतोय, त्यामुळे मला खूप छान वाटलं त्या ठिकाणी जाऊन. आणि तुम्ही अहिल्यानगरचे असाल तर प्लीज नक्की तिथे व्हिजिट करा. खूप टेस्टी आहे आणि खूप शांत आणि निवांत आहे. तुम्ही त्या बॅनरवरती बघू शकता, तिथे नंबर मेन्शन केलेला आहे. आणि आमचं फूड आलेलं आहे. आम्ही स्टार्टरमध्ये पनीर चिली मागवली आहे. माझी फेवरेट आहे आणि आत्विकची पण फेवरेट आहे. आणि पनीर चिवडी प सॉरी पनीर चिली एवढी यम्मी होती, पाणी आलं आहे माझ्या तोंडाला. वा, किती यम्मी दिसते आणि किती सुंदर दिसते अशी, असं वाटते कधी खाईल आणि कधी नाही. एवढं सुंदर जेवण होतं तिथे. आणि पनीर चिली तर आ हा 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 खूपच छान, खूप टेस्टी फूड होतं आणि खूप छान लागलं. आणि दिसायलाच एवढं छान तर खायला किती सुंदर असेल, विचार करा तुम्ही. आणि कधीतरी ओकेजनली कसं बाहेर गेल्यावरती थोडंसं आपल्याला पण फ्रेश वाटतं, मुलांना पण काहीतरी चेंजेस वाटतात. त्यामुळे कधीतरी बड्डे, ॲनिव्हर्सरी काही असा डे असेल तर तुम्ही फॅमिलीसोबत नक्की जा, जेणेकरून फॅमिलीलासुद्धा आनंद मिळतो आणि आपल्यालाही आनंद मिळतो. फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करायला पण मिळतो. आणि तुम्ही बघू शकता आत्विक पण एन्जॉय करतो आहे फूड आणि त्याला पनीर चिली प्रचंड आवडते. तुम्ही बघू शकताय कसा खातोय. नंतर त्याची मस्ती चाललेली आहे आणि त्याने खूप मस्ती केली तिथे. त्याला खूप आवडलं तिथलं वातावरण, एकदम छान आणि शांत होतं, मुलांसाठी एक नंबर होतं. आणि कधीतरी बाहेर गेलं की म घरच्यांसोबत पण टाईम स्पेंड होतो आणि मुलांना पण एकदम छान वाटतं आणि मला पण खूप छान वाटलं. असं कधीतरी आपण एकत्र येतो, कधीतरी म्हणजे आपण रोज रोज तर हॉटेलमधलं नाही खाऊ शकत, ते शरीराला पण चांगलं नाही आहे, त्यामुळे कधीतरी खाल्लं पाहिजे. आणि असं होतं आमचं, आम्ही जेवण वगैरे केलं आणि नंतर आम्ही घराकडे निघालो आहे आता. असा होता माझा दिवस. तर क आणि तर असा झाला आमचं छोटंसं सेलिब्रेशन. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा, कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, आमच्या अहोंसाठी भरभरून शुभेच्छा द्यायला विसरू नका हां. Thanks for watching. Bye.